नमस्कार सर्वांना, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कथा कुंभमेळ्याची. कुंभमेळा 12 वर्षांनी का आयोजित केला जातो हे सर्व काही आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आजच्या भागाला सुरुवात करूया. प्रयागराजामध्ये महाकुंभमेळा 13 जानेवारीपासून सुरू झालेला आहे. लाखोंच्या संख्येने साधू संत आणि श्रद्धाळू दाखल झालेले आहेत. कडाक्याची थंडी, दाट धुकं तरी भक्तगण त्रिवेणी संगमावर शाही स्नान करत आहेत. दर 12 वर्षांनी हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक येथे कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. कुंभमेळा याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या आहेत, पण कुंभमेळा दर 12 वर्षांनी का आयोजित केला जातो याबद्दलचीच माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रयागराजमध्ये 12 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 13 जानेवारी 2025 पासून कुंभमेळ्याची सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि प्राचीन परंपरापैकी एक म्हणजेच कुंभमेळा. कुंभमेळा आयोजित करण्यामागे काही पौराणिक, धार्मिक आणि खगोलीय कारणे आहेत. कुंभमेळा का आयोजित केला जातो हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितलेल्या आहेत. त्यातील एक कथा म्हणजे समुद्रमंथनातून देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले होते. त्यावेळी अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यांपासून वाचवण्यासाठी देव तो अमृत कलश घेऊन पळून गेले होते. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले होते आणि ते अमृत थेंब जिथे पडले त्या ठिकाणी म्हणजेच हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक म्हणून या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अमृताचे थेंब हरिद्वारच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये क्षिप्र नदीच्या काठावर आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडलेला आहे. आता आपण कुंभमेळ्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे जाणून घेऊयात. कुंभमेळ्याचे मुख्य उद्देश आहे भक्तगण किंवा श्रद्धाळूंची आत्मशुद्धीची ही एक संधी आहे, त्यांची आत्मशुद्ध होण्याची ही एक संधी आहे. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात स्नान केल्याने आत्मशुद्ध तर होतेच, तसेच पापांचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. आता मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की कुंभमेळा दर 12 वर्षांनी का होता, तर त्याचे उत्तर आता पुढीलप्रमाणे आहे. कुंभमेळ्याची तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरुग्रह आणि सूर्याची स्थिती याचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरुग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्यांच्या कक्षेत 12 वर्षाचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा हा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात 12 राशी असतात. या 12 राशी 12 महिने दर्शवितात.
ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहेत. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर 12 वर्षाचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तित करत असते. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. तर आजची ही माहिती खूप महत्त्वपूर्ण वाटली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.